माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सीताराम राऊत आणि त्यांचे बंधू श्री संजय राऊत, श्री संतोष राऊत यांच्या मातोश्री स्वर्गीय सौ शकुंतला पुंजाजी राऊत यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत मंगल कार्यालय घुलेवाडी येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या डॉक्टर जयश्रीताई थोरात तसेच राजकीय, शिक्षण व धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. राऊत कुटुंबावर प्रेम करणारे नातेवाईक, मित्रपरिवार, समस्त ग्रामस्थ असा मोठा जनसमुदाय उपस्थित होता. स्वर्गीय शकुंतलाताई राऊत उर्फ अक्का या सेवाभावी आणि धार्मिक वृत्तीच्या होत्या. आलेल्या प्रत्येक माणसाला मोठ्या आपुलकीने व प्रेमाने विचारत असे. वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी अनेक वर्ष अखंडित सेवा केली. अशी अनेक मान्यवरांनी अक्कांच्या स्मृतीस उजाळा दिला. पाहुयात सविस्तर कार्यक्रम. आलेल्या सर्व जनसमुदायाचे माजी सदस्य सीताराम राऊत यांनी आभार मानले.
चार ते पाच मान्यवर विविध क्षेत्रातील पदाधि पदाधिकारी असतील अशा आपल्या.
तुमच्या आणि माझ्यासाठी पोटी भार आहे, त्याचे सर्वस्व हेच आहे. ऐसी कळवळ्याची जाती करीना भावे माहिती. हे तीन चरण तुमच्या लक्षात आले असतील, पण हे सगळं जे वर्णन माझ्या तुकोबराने केलं ते साधू संत. बिगडे काय बिगडे तारो काय बिगडे, हा मिठू मिठू बोलतारो काय बिगडे, काय बिगडे रे तारो काय बिगडे. याच तोंडात तुम्हाला चांगलं बोलायचं, याच तोंडात तुम्हाला काय बोलायचं, वाईट बोलायचं. मग होईल तोपर्यंत चांगलं बोलून घ्या ना. साच मधुरावाणी कोठी तुका म्हणे वाव कोठी, म्हणून एवढा सुंदर नाते प्राप्त झालाय ना. महाराज सांगतात भगवंताचं भजन करा. करा रे बापानो साधन हरीचे, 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 करा रे बापानो साधन हरी, करा रे बापानो साधन हरी, करा रे बापा. अग तळप त्या उन्हात आणि रख रख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त किंवा जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे.
शकुंतलाताई पुंजाजी राऊत यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने राऊत परिवार, नातेवाईक, सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, सर्व माझ्या भगिनी दुःखित अंतःकरणाने या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाण्यावरनं आलेले आहेत. त्यांचंही कीर्तन, सुंदर असं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे. आत्ताच कोकाटे सरांनी सांगितलं आपल्याला सर्व. खरं तर सीताराम राऊत सारखा मुलगा हा मातोश्री आणि पिताश्री यांनी घडवला. राऊत परिवार हा संपूर्ण कष्टातनं आज या ठिकाणी उभा आहे. सीतारामचे विचार हे सगळे समाजवादी, राष्ट्रसेवा दल अशा प्रकारचे संपूर्ण विचार त्याच्यामध्ये रुजवण्याचं काम त्याच्या आई वडील सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. अशा आईंना जाऊन एक वर्ष झालं. मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. डॉक्टर सुधीर तांबे हे थोड्या वेळात येतीलच, तेही बोलतील.
कैलासवासी सौभाग्यवती शकुंतला आईंच्या प्रथम पूर्ण स्मरणासाठी आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहोत. आईंना जाऊन एक वर्ष झालं, पण मला आठवतं की जेवढी गर्दी आज इथे प्रथम वर्ष स्व स्मरणासाठी आहे तेवढीच गर्दी त्यांच्या अंत्यविधीलाही होती. म्हणजे आयुष्यामध्ये काय कमवावं तर माणसं कमवावी, माणसांची मनं जिंकण्याचे कौशल्य ह्या आईंमध्ये आणि ह्या पूर्ण परिवारामध्ये आहे. खरं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी जेव्हा आपला साखर कारखाना सुरू केला तेव्हा सीताराम दादांचे वडील पुंजाजी काका हे खरं कर्मचारी होते आणि ह्या परिवाराने भाऊसाहेब दादांना खूप मोठी साथ ही दिली आहे. आपला कारखाना मोठा करण्यामध्ये आपल्या सर्व सर्व लोकांचा आपल्यामध्ये नाही पण त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती नेहमी नेहमी राहणार आहे अशी मला खात्री आहे. महाराजांनी अतिशय सुंदर कीर्तन इथे केलं, आईचं महत्त्व त्यांनी सांगितलं खूप सुंदर पद्धतीने आणि खूप सुंदर आवाजामध्ये त्यांनी आपल्याला कीर्तनरूपी सेवा दिलेली आहे. महाराज, मी तुमचेही खूप आभार मानते. तुमच्या आईंच्या चरणी मी युवक काँग्रेसच्या वतीनं, थोरात साहेब आहेतच, त्यांच्याही वतीनं पुन्हा एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो की महाराज आपण आला आणि तुम्ही यावं असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या सगळ्यांचं मत होतं की आईच्या प्रथम पुण्यस्मरणाला महाराजांची वेळ मिळावी आणि तुम्ही अगदी ती सहजपणे दिलेली याची मला पूर्ण कल्पना आहे. मी तुमचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. व्यंकटेश महाराज आहेत, अनेक महाराज मंडळी वारकरी संप्रदायातले या ठिकाणी आहेत. आणि माझी आई ही खरोखर तांगडे महाराजांनी सांगितलं की सच्ची वारकरी होती. तिने शरीराची, पैशांची, म्हणजे ती विडी कामगार होती, पैसे वगैरे असं काही आयुष्यभर विडी कामगार म्हणून काम केलं, शेतकरी म्हणून काम केलं, परंतु वारी कधी चुकवली नाही आणि पांडुरंगाचं स्मरण तिने कधी सोडलेलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत ती त्याच्यामध्ये होती. आणि त्यामुळं माझ्या गळ्यात माळ जरी नसली म्हणून माळ नाही म्हणून माळकरी होत नाही का, हा प्रश्न मला खूप दिवसापासून पडलेला आहे. एकदा माझ्या वाढदिवसाला इथं रोहिदास महाराज वगैरे सगळे मंडळी आहेत, ढोक महाराजांचं रामायण आपल्या जामताराच्या मैदानावर होतं आणि त्या दरम्यान माझा वाढदिवस आला आणि ह्या माझ्या वारकरी मित्रांनी थोडीशी हे केली की म्हणे आता सीताराम मोहनचा वाढदिवस यायला आपण आज महाराजांच्या हस्ते माळ घालावी. तर त्यावेळेला मी ढोक महाराजांना दिलेलं उत्तर असं होतं की अजूनही मी मी स्वतःला एवढं काही तेवढा माळीला माळ घातल्यानंतर माणसाने जितकं प्रामाणिक राहावं, जितकं सत्यवचनी राहावं, जितकं सत्य वागावं तेवढं स्वतःला समजत नाही, म्हणून त्या माळेचा माझ्याकडनं कधी अपमान होऊ नये यासाठी मी माळ घालणार नाही. आणि ते महाराजांनी ऐकलं, महाराजांनी सांगितलं की नको याला माळ घाल नको, हा खरा वारकरी असं ढोक महाराज त्यावेळेला म्हणाले होते. त्यामुळे वारकरी.
त्यावेळेस ती प्रत्येकाच्या अंतःकरणात जाते, म्हणजे मनात नाही म्हणतात, मनाच्या आत परत अंतःकरण असतं, खोलवर जाते याचा अर्थ. सगळ्यांना प्रत्येकाची आई आठवून गेली असेल. इतकं सुंदर तुम्ही मांडणी केली, तुमचे आभार मानले पाहिजे. खरं म्हणजे आज मी आईंना आदरांजली माझी आज थांबलोय. खरं मुंबईला माझ्या मिटिंग चालू आहे आता काही, परंतु जयाताई म्हणले की सीताराम नाही येत आज, तुम्हाला थांबावं लागेल, आणि त्यामुळे थांबलो बरं का. तुम्ही आता कुटुंब आणि आईंनी ते खूप पुढं नेलं, पिढी घडवली आणि त्या पिढीचे त्या विचाराचे वारसदार आपण सर्वजण आहोत. एक वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपली सगळी वाटचाल चाललेली आहे आणि म्हणून या निमित्तानं आईंना मी इथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
याकरता जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी आपल्याला जो धर्म शिकवला तो धर्म नेमका कोणता आहे, तर तुकोबाराय वारकरी धर्माचं निरूपण करत असताना आपल्या सगळ्यांना खूप गोड संदेश देतात. त्या एका अभंगानं आपल्या सगळ्यांचं कल्याण होऊ शकतं. तुकोबारायांनी जो धर्म सांगितला, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हा वारकरी धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आमचं मनोगत कसं असावं, आमचं कीर्तन कसं असावं? आमचं कीर्तन असावं, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत करा ते हित सत्य करा. आमचं.
तंतोतंत वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाचं मूल्यांकन त्यांना कळालं. त्यापैकी याच गावातील असणाऱ्या आमच्या ज्येष्ठ भगिनी शकुंतला अक्का यांना प्रत्येकाने सांगितलं, घरच्यांनी सांगितलं, मी पण व्यक्तिगत सांगितलं, अक्का तुम्ही आता बाकी वारी वगैरे करू नका, घरामध्येच करा, ठाईचं बसणे करा इकडचे, तर मी जास्त वेळ घेणार नाही. पण मी त्या संपूर्ण गोष्टीचा मी साक्षीदार आहे, सखाराम तांगडे साक्षीदार आहे. त्याचं कारण असं आहे की मी मी त्या दिवशी माझ्या कीर्तनात सुद्धा तेच बोललो, खऱ्या अर्थानं की त्यांनी त्या जगल्या गेल्या आणि जगून त्यांनी सगळ्या जगाला आदर्श दिला. प्रपंच करून सुद्धा शुद्ध परमार्थ कसा करावा हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांना कळालं, त्यांनी या जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि